आज आपल्या अर्जावरती आक्षेप घेण्यात आलेला होता, काय नक्की सुनावणी झाली आणि मग काय युक्तिवाद केला, काय सांगा?
युक्तिवाद वगैरे काय झाला हे माझे दोन्ही वकील आपल्याला सविस्तर माहिती सांगतील, परंतु मला फक्त एकच बोलायचं आहे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना, आपल्या माध्यमातून जनतेला, की हे इलेक्शन आहे, रण मैदानात खेळलं गेलं पाहिजे, इलेक्शन मैदानात उतरून खेळलं गेलं पाहिजे. असे रडीचे डाव दुसऱ्याच्या नावाने अर्ज देऊन ऑब्जेक्शन घेणं म्हणजे कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला लागले पुढच्या लोकांनी. मग काय ते मैदानात उतरा आणि खेळा ना, असं प्रत्येक गोष्टीत रडत बसायचं म्हटल्यावर अवघड आहे या लोकांचं. आता मी पूर्ण सज्ज आहे मैदानात खेळायला, त्यांनी उतरावं, त्यांनी खेळावं, असं रडीचं डाव खेळायचं बंद करा.
तर रडीचं राव म्हणजे काय खेळलं नेमकं, काय झालं ते?
ते आता लॉ पॉईंट सगळे वकील साहेब सांगतील.
नाही, पहिल्यांदा वन मिनिट, असं ठरलं होतं का
अ, सकाळी सकाळी जेव्हा आक्षेप घेण्यात आला तेव्हा आपली आणि निंबाळकर साहेबांची भेट झाल्याचं बो काहीतरी बोलणं झाल्याचं देखील माहिती समोर
की तुम्ही आमच्यावर
नाही, आपल्यात
येते. काय
ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, आम्ही
काय
नेमकं याबाबत?
तुमच्यावर ऑब्जेक्शन घेणार नाही, असं काही ठरलं होतं का?
चर्चा काय झाली होती आणि तुम्हाला गाफील ठेवून हम्म.
हो, झाली होती तशी चर्चा की फेअरली खेळू आपण दोघं मैदानात लढू, पण पुन्हा वेगळा अर्ज दिला गेला.
हम्म. तुम्हाला गाफील ठेवून अ, डाव साधण्याचा प्रयत्न.
हो केला, परंतु कायद्यानं मी स्ट्रॉंग होतो.
हम्म.
त्या बाबतीतली सविस्तर माहिती आमचे वकील देतील आपल्याला.
नोकरीचं तपशील दिलं नाही असं म्हटलं होतं, तर काय तुम्ही नोकरीचं काय तपशील दिलं?
मला एकच सांगायचं आहे की जो निवडणूक आयोगाचा कायदा आहे, तुम्ही सगळी पत्रकार मंडळी आहात, अत्यंत हुशार मंडळी आहे, जेवढे काय अर्ज भरले गेलेले आहेत वर खाली दोन्ही मतदारसंघातले, ते सगळे जरा सगळ्यांचे ॲफिडेविट काढा डिटेलमध्ये, आणि दोन हजार तेवीस चोवीसचं सगळ्यांनी आपलं इन्कम टॅक्स रिटर्न्स जरा शोधा, तुमच्या बुद्धीला चालना द्या. तुम्हाला लक्ष दिली एका मोठ्या पक्षाच्या व्यक्तीनं माहिती किती लपवलेली आहे ती दिसून येईल आपल्याला सगळ्यांना. तर जरा थोडं तुमच्या बुद्धीला चालना द्या सगळ्यांनी.
तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं नाही का त्यांच्या अं, तुमच्या वकिलांनी किंवा
आणि माझं काहीच नव्हतं तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं गेलं आणि त्यांच्या एवढ्या त्रुटी होत्या तरी त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे.
तर तुम्ही का ऑब्जेक्शन घेत नाही? त्रुटी आहेत तुम्हाला लक्षात आल्यावर आपण
काय त्रुटी होत्या त्यांच्या?
आधी च आधी चर्चा झाली की त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, मी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही.
कायद्याने लढा लढायला पाहिजे ना आपण.
आणि माझ्या मतदारसंघातल्या आणि सोलापूर जनतेवर एवढा विश्वास आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर प्रचंड विश्वास आहे की ते माझ्या मागं उभा राहिलेत, त्यांनी मला उभं केलेलं आहे आणि त्यांच्या जीवावर मी हे इलेक्शन लढतोय आणि निवडून पण येणार आहे. त्यांना ह्या सगळ्या भीती वाटायला लागलेत म्हणून हे सगळे डाव चाललेले आहेत त्यांचे.
विजयदादाचा विजयदादाने जो भरला होता पूरक अर्ज, तो नामंजूर झाला असं कळतं.
पूरक अर्ज देखील भरला होता विजयदादांनी.
तो नियमच तसा आहे की जो पूरक असतो, ज्याचा मंजूर झाला मूळ उमेदवाराचा की तो पूरक रद्द होतो.
तो नियमच आहे तसं.
तर त्यां- त्यांच्या त्रुटी होत्या तर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं नाही का त्यांच्या त्रुटीमध्ये?
कोणाचे?
अ, निंबाळकर यांच्या अर्जामध्ये अ, त्रुटी होत्या तरी त्यांचा अर्ज अर्ज मंजूर झाला आहे, तर तुम्ही मी तुम्ही घेतलं नाही का तुम्ही?
मगाशी तेच सांगितलं आपल्याला ना सगळं.
विषय
सांगितलं ना
दादा, पण मग खरं तर या निवडणुकीमध्ये
जनतेतून ठरवायचा आहे.
मला जनतेतनं लढायचं आहे, जनता माझा निकाल ठरविल. असलं ऑब्जेक्शन फिब्जेक्शनमध्ये मला वेळ वाया घालवायचा नाही आहे.
नाही, कालच्या एकंदरीत निकालामुळे ही सगळी परिस्थिती, म्हणजे कालचं जे काही पक आपल्याला समर्थन आलंय उत्तमजी जानकर यांचं, त्याच्यामुळे कुठेतरी अशा पद्धतीचा प्रयत्न झाला असं वाटतंय कालची सभा बघून?
अशा अनेक अनेक गोष्टी सात तारखेपर्यंत होणार आहेत, बघत राहावा सगळेजण फक्त.
माढ्यात नरेंद्र मोदींची सभा होणार आहे.
जनता विरुद्ध पुढारी इलेक्शन आहे, जनतेने इलेक्शन हातात घेतले आणि माझा माझ्या जनतेवर प्रचंड विश्वास आहे आणि प्रेम पण आहे. त्यांचं माझ्यावर आहे, आमच्या कुटुंबावर आहे, माझं पण त्यांच्यावर आहे आणि आदरणीय पवारसाहेबांवर सगळ्यांचं प्रेम आहे आमचं.
माढ्यात मोदींची सभा होणार आहे, तर अ, तुम्ही कसं बघताय याकडं?
त्याचा परिणाम होईल का आपल्या एकंदरीत या सगळ्या वातावरणावर?
तुम्ही सगळी ग्राउंडवर फिरा, सगळे परिणाम तुम्हाला जनतेच्या मुखातून ऐकायला मिळतील मी सांगण्यापेक्षा.
श अ, मोदींची एक सभा होणार तर शरद पवारांची किती सभा होणार आहेत मग?
माझ्या मतदारसंघात साहेबांच्या सहा सभा होणार आहेत. सहा.
केव्हापासून सुरुवात असेल काही क्रम सांग.
चोवीस तारखेपासून सुरुवात होते, मोडणीपासून सुरुवात होईल.
सर, आपला प्रचाराचा शुभारंभ कुठं आणि कधी होणार आहे?
झाला माझा अकलूजला शिवरत्न बंगल्यावरती प्रचाराचा शुभारंभ झाला.
वकील साहेब, तुम्ही एक बोला. उमेदवारी अर्जावरती आक्षेप घेण्यात आलेला होता, काय नक्की आक्षेप घेतलेले होते आणि आपण कशा पद्धतीने युक्तिवाद केला?
वकील साहेब, तुमचं नाव सांगून स्टार्ट करा.
जोरदार युक्तिवाद केला आपण अशी माहिती आहे.
तुमचं नाव सांगून स्टार्ट करा.
मी ॲडव्होकेट अभिजित कुलकर्णी. आक्षेप असा घेण्यात आलेला होता की जो फॉर्म आहे त्यातलं जे ॲफिडेविट आहे त्यामध्ये उत्पन्नाची साधनं जाहीर केलेली आहेत, पण त्याचे पर्टिक्युलर्स दिलेले नाहीत, त्याचा तपशील देण्यात आलेला नाही, हा हरकत होती. त्याचा विरोध आम्ही केला आणि विरोध केल्यानंतर निष्कर्षापर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी असे आले की हा जो विषय आहे तो निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यकक्षेतलाच नाही. आम्ही वेळोवेळी त्यांना हे पटवून दिलं, काही सुप्रीम कोर्टाचे काही हायकोर्टाचे जजमेंट्सचा संदर्भ देऊन की या अर्जामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आणि स्क्रुटिनी करताना, अर्जाची छाननी करताना कशा पद्धतीने आणि काय दृष्टिकोनाने अर्जाची छाननी केली पाहिजे, त्याची नियमावली काय, आता एखाद्याला काही तथ्यहीन हरकत घेऊन त्रासच द्यायचा असेल, त्यातून काही वेगळा उद्देश असेल, ह्या सगळ्या शंका घ्यायला जागा आहेत. कारण सकाळी जे अंडरस्टँडिंग होतं ते खूप क्लिअर होतं. आमची अपेक्षा अशी होती की एक तासाभरामध्ये छाननीची प्रक्रिया पूर्ण होईल, पण घडल्या काही गोष्टी.
गेम खेळलो.
आम्हाला शंका आहे,
कुठेतरी घ्यायच्या म्हणून हरकती घेण्यात आल्या का?
घ्यायच्या म्हणून म्हणणार नाही,
पण मुद्दाम घेतलंय नक्की.
मुद्दाम घेतल्या.
सकाळी काय ठरलं होतं?
सकाळी मला असं सांगण्यात आलं होतं,
साहेब, लॉ पॉईंट काय सांगतो? लॉ पॉईंट काय सांगतो?
लॉ पॉईंट सांगतो की जे काही जाहीर केलेलं आहे, जे काही भाजपच्या सदस्य उमेदवारांनी जाहीर केलेलं आहे त्याच पद्धतीने राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी पण जाहीर केलेलं आहे. तो उत्पन्नाचा स्रोत, तो तपशील तेवढ्याच शब्दांमध्ये व्यक्त झालेला आहे. एकाचा मंजूर झाला, एकाचा हरकतीला आला, आणि तो मंजूर झाल्यानंतर हरकतीला आला, त्यामुळे शंका घ्यायला जागा आहे.
हा पूर्ण प्रक्रिया किती वेळात झाली?
हे सकाळी काय ठरलं होतं? एक मिनिट, सकाळी काय ठरलं होतं? तुम्ही सकाळी ठरलं होतं मग?
सकाळी काय ठरलं होतं, मी पहिल्यांदा जेव्हा आतमध्ये स्क्रुटिनीसाठी छाननीसाठी गेलो, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी असं स्पष्ट सांगितलं होतं की ज्या पद्धतीने फॉर्म दाखल झालेले आहेत त्या सिक्वेन्समध्येच छाननीची प्रक्रिया पुढे जाईल. नैसर्गिकरित्या ज्यांनी आधी फॉर्म फाईल केलेले होते त्यांची नावं आधी आली. त्यामध्ये जेव्हा भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव पुकारलं गेलं तेव्हा मी त्या अर्जाचं इन्स्पेक्शन घेण्यासाठी म्हणून विनंती केलेली होती. माझं इन अर्जाचं इन्स्पेक्शन चालू असताना माझ्या पाठीमागं बसलेल्या लोकांमध्ये काय घडामोडी झाल्या ह्याच्याबद्दल मी सांगू शकत नाही, पण सर्वसाधारण चर्चा कानावर माझ्या अशी आली की कोणीच कोणाच्या अर्जाला हरकत घ्यायची नाही आणि सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात जे काही असेल ते लोकांना ठरवू द्यायचं आणि काय असेल ते इलेक्शनला सामोरं जायचं. जेव्हा असं सगळ्यांमध्ये एकमत असतं, सामंजस्य असतं, तेव्हा सगळ्यांसाठीच ती प्रक्रिया सोपी होणं अपेक्षित आहे. त्यानुसार दिलेल्या शब्दानुसार आम्ही कोणाच्याही उमेदवारीवर हरकत घेतली नाही. हरकत घेता येत होती का, त्यात तथ्य होतं का, मगाशी जसं सांगण्यात आलं तसं तो शोधपत्रकारांनी सगळ्यांनी ॲफिडेविट काढून बघावं, पण तो अर्ज मंजूर झाला भाजपच्या उमेदवाराचा. मला जो सिक्वेन्स आठवतो त्याच्यानुसार भाजपचे उमेदवार खोलीतून बाहेर पडले. नंतर जेव्हा धैर्यशील मोहिते पाटलांचा अर्ज पुकारला गेला त्यानंतरच पुकारला गेला, कारण दोन्ही अर्ज एकाच दिवशी दाखल झालेले होते. त्या अर्जाला हरकत आली. आम्ही वेळ मागितला आणि आत्ता चार वाजता हिअरिंग सुरू झाली आणि शेवटी आम्हाला त्यात यश आलं.
पण मग कायद्यामध्ये अशी तरतूद नाही आहे का की समजा एकदा त्यांचा अर्ज वैध ठरला तर तुम्हाला पुन्हा ऑब्जेक्शन घेता येत नाही का?
आम्ही आमचं एक ऑब्जेक्शन रेकॉर्डवर ठेवलेलं आहे.
हम्म.
आता त्याचे कायदेशीर परिणाम भविष्यात काय परिस्थिती पुढे जाते म्हणजे तो ऑप्शन आम्ही ओपन ठेवलेला आहे.
म्हणजे एक हातचा राखून ठेवलाय तुम्ही.
आहे आहे.
हरकतदाराचं नाव काय माहीत नाही? ज्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांच्या उमेदवारी अर्जावर हरकत घेतली त्यांचं नाव?
नंदू मोरे म्हणून एक उमेदवार आहेत फलटणचे.
नाही, त्यांनी लिहून दिले होते ना हरकत.
हो,
हरकत आम्ही विड्रॉल केलं सर,
नाही नाही.
असं नंतर समजलं, पण आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनाही त्याबाबत विचारणा केली तर आम्हाला असं सांगण्यात आलं की हरकत घेण्यात आलेली आहे, तुम्ही काय असतील ते तुमची युक्तिवाद करा, आम्ही निर्णय जाहीर करू.
विड्रॉल नाही झाला तो.
असं समजतं की त्यांनी विड्रॉ केला आहे. पण जेव्हा आम्हाला असं सांगण्यात येतं की तुम्ही विड्रॉलचा विचार करू नका पण युक्तिवाद करा, आम्हाला युक्तिवाद करण्याशिवाय पर्याय नाही. आणि जिथं कायदेशीर बाजू बळकट आहे तिथं विड्रॉ केला काय किंवा युक्तिवाद झाला काय, यश मिळणार होतं ह्याची आम्हाला खात्री होती. फक्त ह्यातून काय उघडं पडलंय आणि कोण उघडं पडलंय हे ज्यांनी त्यांनी बघण्याचं गर गरजेचं आहे.
वकील साहेब, आपण एक मा- मा- ह्याच्यापूर्वी एक शब्द वापरला की त्यांचा अर्ज मंजूर झाला परंतु आमचा अर्ज नामंजूर झाला नाही, म- मंजूर झाला नाही.
पुढं एक मिनिट.
ह्याच्यामागे प्रशासन कुठंतरी द सत्तेचा दबाव वगैरे आहे असं आपल्याला म्हणायचं आहे का?
नाही नाही, शेवटी प्रशासनाचं काम काय असतं, हरकत येईल त्या हरकतीचा विचार करणं. जर उमेदवार आपापसात ठरवून जर असं एक सामंजस्याची भूमिका घेत असतील की जे काही ठरायचं आहे ते जनतेतनं ठरावं, जनतेनं ठरवू द्यावं की त्यांचा प्रतिनिधी कोण असावा, हे अशा कायदेशीर झटापटीमध्ये पडण्यापेक्षा आपण सगळे जनतेत जाऊ आणि जनतेना तो निकाल घेऊ द्या.
चालेल.
ओके.